नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
अ, नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या संभाजीनगर जिल्ह्यामधील अ, शेणपुंजी रांजणगाव. आपण बघू शकता सगळ्यात मोठी कामगार समाज जाती शेणपुंजी रांजणगाव. याला खेटून एम I D C आणि एम I D C मध्ये आज जवळपास हजारो कर्म कर्मचारी, कामगार, शेतकरी यांच्या प्रश्नासाठी आज संघर्ष योद्धा अ, अजय पाटील साळुंके उपोषणाला बसलेले आहे आणि त्यांचा आज चौथा दिवस आहे. परंतु अ, काल कामगार उपायुक्तांनी भेट दिली, त्यानंतर राजकीय नायब तहसीलदारांनी भेट दिली आणि आता आपल्या सोबत आहे माजी सभापती अरुण भाऊ अ, रोडगे. भाऊ, काय सांगायला संदर्भात?
आज या संघर्ष योद्धा अजय पाटलांनी अतिशय सर्व समाजाचा, विशेष म्हणजे कामगार वर्गाचा प्रश्न घेऊन यांनी आज उपोषण घेतलेला आहे. शेतकऱ्याचा, कामगाराच्या प्रश्नासाठी हा योद्धा आज उपोषण करतो. विनंती एवढीच आहे सर्व कामगारांना की आपण या योद्ध्याला पाठिंबा द्यावा. यांना जे वेतन आहे, शासनाने नेमून दिलेलं वेतन, शासनाने दिलेलं वेतन, त्या वेतनाप्रमाणे कंपनीने यांना पगार करावा. हा उदात्त हेतू ठेवून या योद्ध्याने या ठिकाणी उपोषण ठेवलेलं आहे. या उपोषणाला माझा, माझ्या पक्षाचा, माझ्या संघटनेचा जाहीर पाठिंबा आहे.
अ, काय सांगाल, जवळपास चौदा दिवस आहे आणि अधिकाऱ्यांना लवकर पत्र करण्यासाठी काय करणार आपण?
हा, आज चौथा दिवस आहे. ही वास्तविक पाहता ही शोकांतिका आहे. चार चार दिवस उपोषण, पहिली गोष्ट उपोषण करावंच नाही लागायला पाहिजे या सरकारमध्ये, तरी सुद्धा उपोषण होतं, ही एक आमच्यासाठी एक शोकांतिका आहे. परंतु अधिकाऱ्यांनी हे सर्व गोष्टी गांभीर्याने घेऊन, इथला कामगार आयुक्तांना ही सारी गोष्ट गांभीर्याने घेऊन त्यांचं म्हणणं आहे की त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे, तर काही हरकतच नाही. कायदा बनला त्याची अंमलबजावणी व्हायलाच पाहिजे. बाकी काही जे छोटे मोठे त्यांचे दुसरे काही प्रश्न आहेत जे केंद्राशी संलग्नित आहे त्याचे पत्रव्यवहार केंद्राकडे करणे, पण जो तुमच्या हातात जो आहे या अधिकाऱ्याने ताबडतोब याची अंमलबजावणी करण्या करावी. यासाठी मी आता स्वतः या ठिकाणी खासदार कार्यालयात जाणार आहे आणि त्या ठिकाणी खासदाराला सुद्धा मी फोन फोन करून सांगायला लावणार आहे की आपण त्या ठिकाणी जा आणि त्यांना पत्र द्या, जे त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्ही ताबडतोब तात्काळ त्या ठिकाणी अंमलबजावणी करावी, यासाठी मी सुद्धा कामगार आयुक्ताला बोलणार आहोत.
अ, आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आज अ, अरुण भाऊना एक टोकाच पाहून घेतलेलं आहे. आपल्यासोबत आहे, काय सांगाल?
या म, पाटील साहेबांच्या उपोषण बसलेले आहे ते सर्व कामगाराच्या हिताचे आहे निर्णय आहे, पण याला सगळं कामगारांनी सपोर्ट करायला पाहिजे. हे सर्व एम I D C लोकसंख्या आहे, इथं सगळं कामगार वर्ग आहे, यांनी सर्वांना पाठिंबा दिला पाहिजे आणि आमचा पाठिंबा आहे.
ओके.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.